गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लजमध्ये आतापर्यंत कधीही सुन्नी मुस्लिम समाजामध्ये दुफळी निर्माण झालेली दिसून आलेली नव्हती, पण आज या समाजानं अंतर्गत वादामुळं एक दिवसीय उपोषण केलं. या समाजामध्ये निर्माण झालेली ही दुफळी राजकीय हस्तक्षेपामुळे निर्माण झाली असं या उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. पाहूया तर नेमकं कोणत्या कारणामुळं या समाजावर हे उपोषण करण्याची वेळ आली.
जुमा मस्जिद गडहिंग्लजच्या समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. त्यामध्ये आमच्या मागण्या होत्या, गडहिंग्लज सुन्नी जुमा मस्जिदचे सभासद करून घेण्याबाबत 2007 ते 2022 अखेर सुन्नी जुमा मस्जिदचे ऑडिट करून घेतले नव्हते. त्या ऑडिट ज्यांनी ते करून घेतलं विश्वास मंडळाने, त्या ऑडिटचं वक्फ बोर्डामार्फत शासकीय फेर ऑडिट व्हावं. त्यानंतर गडहिंग्लजमध्ये 250 ते 300 सुन्नी मुस्लिम समाजाची घरे आहेत. प्रत्येक घरातून एक माणूस सभासद करून घ्यावा.
बरं, आतापर्यंत कधीच आम्ही गडहिंग्लजकरांनी सुन्नी मुस्लिम समाजामध्ये दुफळी माजलेली बघितलेली नाही.
बरोबर.
याच वेळेला पहिल्यांदाच गडहिंग्लजकर मुस्लिम समाजाचं उपोषण अनुभवत आहेत. ह्याचं नेमकं काय कारण?
जे आत्ताचे विश्वास मंडळ आहेत, या विश्वास मंडळाने कुणालाही विश्वासात न घेता आमची त्यांच्यावर तक्रार असताना देखील, वक्फ बोर्डामध्ये आम्ही आक्षेप घेतलेला असताना देखील या विश्वास मंडळाला मंजुरी मिळाली.
ही मंजुरी कोण देते?
वक्फ बोर्ड औरंगाबाद हे देते. ते राजकीय हस्तक्षेपमुळं यांना ती मंजुरी मिळाली.
सभासद हा मुद्दा पुढं आला म्हणजे कसं, ज्यावेळी संचालक बॉडीची निवड झाली त्यावेळी असं कळालं की सगळे यांचेच भाऊबंद सभासद, जे बाहेर गावाहून इथे येऊन राहिले आणि ते सभासद होऊन संचालक झाले, तरी गावात पिढ्यानपिढ्या राहणारे सभासद पण नाही आणि संचालक पण नाही.
सदर सुन्नी मशीदचे आतापर्यंत त्यांनी 16 वर्षाचे ऑडिटच करून घेतले नव्हते. ज्या वेळेला आम्ही ऑडिट विचारलं त्यांना लेखी स्वरूपात, त्यावेळी त्यांनी 3 महिन्यानंतर 19 डिसेंबर 2022ला पुणे रिजनल ऑफिसर खुसरो खान हे या पंचनामा करण्यासाठी गडहिंग्लज या सुन्नी मशीदमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी काय ऑडिट दाखवलं नाही, कोणतेही कागदपत्र त्यांना दाखवलं नव्हते. तसा सविस्तर पंचनामा करून रिजनल ऑफिसर परत जाऊन वक्फ बोर्डाला रिपोर्ट पाठवला होता. त्यानंतर विश्वास मंडळाने त्यांची मुदत संपूनही राजकीय हस्तक्षेपामुळे जर संपल्यानंतर बेकायदेशीररित्या कमीत कमी 7 ते 8 वर्ष तिथं सत्ता भोगली. त्या संदर्भात आम्ही आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर 3 महिन्यानंतर यांनी आपलं ऑडिट सादर केलं पुन्हा पुन्हा रिजनल ऑफिस येथे. त्या ऑडिटची चौकशी व्हावी, फेर चौकशी होऊन त्या ऑडिटची शासकीय ऑडिट व्हावं म्हणून आम्ही लेखी तक्रार व बोर्ड येथे दाखल केलेली आहे.
गेल्या वर्षी मी सुद्धा सुन्नी मस्जिद जुमा मस्जिदला मी सुद्धा सभासदाचा अर्ज भरला होता. अजून पण त्या सभासदचं काय झालं अजून पण मला उत्तर भेटलेलं नाही. माझ्यासारख्या अजून गडहिंग्लज शहरामध्ये सुन्नी मस्जिदमध्ये सभासद होण्याची मुस्लिम बांधवांचं इच्छा आहे. जनगर्जना चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर माझ्यासारख्या ज्या अनेक गडहिंग्लज बांधवांची इच्छा आहे त्या ठिकाणी सभासद करून.
त्यावेळी आम्ही 100 सभासद सुन्नी लोकांचे भरले. त्यावेळी त्यांनी ते आमचे अर्ज स्वीकारले, पण ते मंजूर केले नाही. ज्यावेळी त्यांनी 100 जणांचे अर्ज वाचले, त्यातले काही जणांना त्यांनी फोन केले की तुम्ही हे केलाय, हे चुकीचे केलाय, तुम्हाला नोकरी आहे, तुम्ही मुलं बाळं शिक्षण घेत आहेत, तुम्ही उद्या भविष्यात कुठेतरी अडचणीत येणार, त्यामुळे तुम्ही आम्हाला सभासद नको असं आम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर अफिडेट करून द्या म्हणून राजकीय वर्चस्व पण आणलाच आणि कायदेशीरी पण दाबलं आणि बेकायदेशीरी पण दाबून त्यांना माघार घ्यायला लावले.
तुम्हाला सभासद न करून घेण्याचं त्यांचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण असं आहे की फक्त 67च सभासद करून घेऊन त्यातले आपलेच पै पाहुणे नातेवाईक घालून समाजावरती आपली मक्तेदारी स्थापन करण्याचा आणि कायमस्वरूपी आपल्याकडेच ठेवण्याचा त्यांचा निर्धार पक्का झालेला आहे की फक्त आपल्याकडेच सत्ता राहावी. 67 सभासद असतेवेळी 100 लोकांनी पोलीस स्टेशनला घेऊन जायचं कारण काय होतं आजच्या उपोषणाला रोखण्याचं? 67 सभासद आहेत त्यांनाच घेऊन जाणार तुम्ही, 100 लोकांनी का तुम्ही जाणलेलं करता?
कुणी नेलं? कुणी नेलं?
डायरेक्टर बॉडीने तिथल्या असलेल्या
हा,
आताच्या विश्वस्त मंडळानं
अस्वस्थ विश्वस्त अस्वस्थ मंडळ झालेलं आहे. आता विश्वस्त मंडळ नाहीच आहे ते. परवानगी देऊ नये याचा अर्थ झालं, संध्याकाळी 6 वाजता PSIचा फोन येतोय की तुमची परवानगी तुमची आणून दाखवा म्हणून नगरपालिकेची. पहिला 2 दिवस सुट्टी होती, साहेब आम्हाला भेटले नाहीत. ठराविक जणांनी सांगितलं तुम्ही मंडप घाला, आम्ही काय अडवत नाही. मग संध्याकाळी साहेब बोलून 6 वाजता सांगतात की उद्या तुम्हाला तिथं उपोषणाला बसता येणार नाही. असा राजकीय प्रेशर पण आला ना आमच्यावर.
राजकीय हस्तक्षेपामुळं आम्हाला परमिशन नाकारण्यात आले होते, तरी पण आम्ही खाजगी जागेत बसून उपोषण आजचं पूर्ण केलेलं आहे.
आता हे जे तुम्ही उपोषण केलं याचा इफेक्ट काय होईल असं तुम्हाला वाटतंय किंवा तुमची इच्छा काय?
आमची इच्छा एवढीच आहे की गडहिंग्लजमधले जे सुन्नी मुस्लिम आहेत त्यांना प्रत्येक घरपती एका माणसाला त्यांनी सभासद करून घ्यावं. जे यांनी ऑडिट केलेलं आहे 16 वर्षाचं 3 महिन्यात, त्या ऑडिटची फेर शासनामार्फत व बोर्डामार्फत फेर ऑडिट व्हावं.
एवढी आमची अपेक्षा आहे.
गेले 16 वर्ष बाकीच्या समाजानं हा हिशोब विचारलाच नाही काय?
कोणी त्यांच्या समोर म्हणून बोलण्याचे ते कुणाचं धाडस पण नव्हतं.
त्याचं कारण काय नेमकं?
यांचं राजकीय वर्चस्व.
दबाव तंत्र. 20/12/2012 रोजी एका माजी प्रेसिडेंट हाजी अब्दुल गनी अब्दुल करीम मकानदार यांना ज्यावेळी 2012मध्ये त्याच्याबद्दल आढावा कमिटीच्या व्यवहाराबद्दल ज्यावेळी शंका आली त्यावेळी त्यांनी ठराविक एक आपल्या वयस्कर लोकांनी घेऊन एक अर्ज दाखल केला होता. त्याची पोच आज पण आमच्याकडे आहे की बाबा आढावा कमिटीकडनं गुडू मुगळे यांनी हिशोब घेतला का, तर त्या अर्जाचे ते स्वर्गवासी झाले. हाजी अब्दुल गनी अब्दुल करीम मकानदार आणि स्वर्गीय हाजी बाळासाहेब ठगरी सर हे दोघे पण स्वर्गवासी झाले, कारण त्यांचं उत्तर ते स्वर्गवासी झाले तरी ह्या डायरेक्टर बॉडीनं त्यांना मिळालेलं नाही.
ठकरी आज अखेर मिळालेलं नाही.
हेच सगळा राग आजपर्यंत आलेला आहे समाजावर. असा दबाव आहे, राजकीय दबाव आणि आपल्याकडे जी सत्ता आहे त्याचा दबाव, ह्या दोन्ही दबावांचा तंत्र वापरून ही आत्तापर्यंत सत्ता भोगलेली आहे.
पुढे नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे?
आजच्या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणानंतर आज आमची जर दखल नाही घेतली आमच्या मागण्यांची, तर आम्ही पुढं आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
गडहिंग्लजमध्ये 150 पेक्षाही जास्त सुन्नी समाजाची घरे असूनही फक्त 67 जणांनाच या ठिकाणी सभासद का केलं गेलं? इतरांना यामध्ये सभासद करून का घेतलं जात नाही? विश्वस्त मंडळाकडून सादर केल्या गेलेल्या ऑडिटचा वक्फ बोर्डानं पुन्हा एकदा शहानिशा करावा अशी मागणी या समाजानं का केली? या सर्व चर्चांना आज गडहिंग्लजमध्ये उधाण आलेलं दिसून आलं. या उपोषणाचं फलित नेमकं काय होतंय हे पाहणं आता यापुढं औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.